तर मित्रांनो, 22 नोव्हेंबर 2025 आणि पुन्हा आपण क्रेटा घेऊन चाललो आहे नाशिकला ड्रेसिंगसाठी आणि गाडीमध्ये जागा आहे म्हणून आपण प्रतीक दादाला आणि पूर्वा दिदीला फिरायला घेऊन चाललेलो आहे, कारण बरेच दिवस झाले ते दोघं chandwadला आहेत आणि पप्पा रोज नाशिकला जातात, आम्हाला पण एक दिवस घेऊन चला. तर चला त्यांचं आपण फिरणं कसं होतं बघूयात. तर मित्रांनो, आपण पोचलो आहोत आता आडगाव नाक्यावरती आणि एकाच सीट बेल्टमध्ये दोघांना अटकवले आपण. एकाच सीट बेल्टमध्ये दोघं जण आहेत. पेशंट झोपले आपलं छानपैकी आणि पेशंटचे बंधू इकडे बसलेले आहेत. तर मित्रांनो, आपण लावली इकडे गाडी आणि समोरच आहे दवाखाना. अर्धा पाऊण तास ड्रेसिंग चालेल. आणि मागच्या चक्करला मी एकटा आलो होतो, कंटाळून गेलो. गाडीत जागा पण असते, त्याच्यामुळं आता या दोघांना आणलं आहे. यांनाही थोडंसं नाशिकचं फेरफटका पण होऊन जातो कामात काम. आणि मी रोज रोज गाडीवर बाहेर असतो, त्यांना वेळ देता येत नाही. मग गाडी मालकांची परवानगी घेतली आणि या दोघांना पुढे बसून आणलं आहे. आता या जरा आर्ट आणि क्राफ्टमध्ये फिरतील, थोडं त्यांचं नॉलेज वाढेल. तर 2 मसाला डोसा खायचे आहेत पोरांना, त्यांचा डोसा इकडे तयार होतोय. बसून घ्या.
गाडी चालणार होता तो. तसाच पुरा गुल होता डायरेक्ट तिकडेच तो.
चला जाऊया आता chandwadला.
ही चिंचावड जवळ आहे.
ही मालेगावमध्ये येईल.
वा वा वा.
इथं जवळ आहे.
अंबा. तर मित्रांनो, आपण पोचलो आहोत आघार बुद्रुकला आणि या घरी आपण जवळपास 10 वेळा आलेलो आहोत. आता पत्रिका वाटायच्या मळ्या मळ्यांनी, तर ते काका मावशी जवळपास तासभर काय आता इकडे येणार नाही. आणि सकाळी आपण लवकर उठलो होतो. फोन पण असला not seat. Okay, खूप दिवसांनी जाणार आहे आपण दोघं आता.
हो ना, हो ना, हो ना. नाही, मी आज सकाळी जाऊन आलो, आता मालेगावला आहे आणि उद्या आपण दोघं सोबत जाऊ, काय अडचण नाही. ओके ओके, चालेल. तर मित्रांनो, आजच्या दोन ट्रिप आपल्या. सकाळी एकदा नाशिकला पेशंटला घेऊन गेलो आणि आता पत्रिका वाटायला आगार बुद्रुकला. आणि भगवंताने उद्याची पण सोय केलेली आहे. उद्या ब्रेझा घेऊन नाशिक जायचं आहे. तर असं काहीसं काम आहे आपलं. तुम्हाला माझं काम आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आणि चॅनलला फॉलो करायचं, माझं मनोबल वाढवायचं. म्हणजे मी कुठे कुठे फिरणार आहे तुम्हाला सांगतो. चला. तर मित्रांनो, एका मळ्यात आपण आलेलो आहे. संध्याकाळचे जवळपास 6 वाजलेत आणि ग्रामीण भागातली परिस्थिती बघा. प्युअर काळा कुट्ट कोरा चहा. इकडे गाय आहे, ती गाय जितक्या दिवस दूध देईल तितक्या दिवस दुधाचा चहा आणि त्याच्यानंतर कोरा चहा. आता तो पिऊन बघू आपण. कप इतका गरम आहे ना, खतरनाक, त्याला तुम्ही असं टच पण नाही करू शकत. टच. चुलीवरती भरपूर वेळ उकळलेला चहा आहे. ऐको ऐको, लय गरम आहे. एकदम मस्त आहे, जास्त गोड नाही आहे. तर चला पिऊया आपण चुलीवरचा कोरा चहा.
वाखारी पिंपळाला जायचं.
तर मित्रांनो, किती वाजले बघायचं आहे का तुम्हाला? 7 वाजून 9 मिनटं आणि जवळपास शेवटची पत्रिका देतोय आपण. कोणतं गाव आहे रे? वखारी ना? वखारीला आलो आहे आणि आपला छोटा मित्र भेटला आहे आपल्याला. दादू, काय नाव आहे रे तुझं?
येत.
यश.
हा.
यश शिंदे. पाचवीला आहे ना तू?
हा.
यशचं इंस्टाला फॉलो कर बरं का यशला. यश, काय आयडिया असेल ते तुझी, सांग ना. जाऊ दे, नको लाजू. दीदी, तुझं काय नाव आहे का बाई?
अक्षदा.
हे बाई, ही अक्षदा आहे बरं का, वखारीची क्वीन आहे, क्वीन. होय होय.
पाठवायचं तुझा फोटो.
तुझं नाव काय आहे?
ताते.
कार्तिक. पूर्ण नाव सांग.
ताते बावखेडे.
पुढे ये ना.
कुठे?
कुठं जाईल?
हा, कार्तिक
ताते बावखेडे.
भाऊ खैरे. कितीला शाळेत जातो?
सांग.
गावात. गाव.
कितीला? चौथीला शाळा जातो ना?
हे कोणतं गाव आहे?
वखारी.
कोणतं गाव आहे?
खा.
वाखारी. त्याला ना बोल.
एवढा बोलताय.
हा, दोन.
बर.
हा, व्हॉट्सअपला टाकस मी तुला.
हा, कोणाला लागलं तसं?
हा. मोबाईल गीताले बी टाकणार शे आणि वनिताले बी टाकस मी तसं. हा, पण मग तरी पण फोन करत ना वनिताले. चालेल, या मग लवकर हा.
आई गाडी.
हा हा.
हा, काचा पॅकच करून घेतो आता.
हा, बिबटे.
मग.
फक्त बारीत अडचण आहे ना.
हं.
हा, थोडं बोलू दे ना. इथे कुठे बिबट्या येणार ते?
आता एवढे माणसं आहे, कस काय बिबट्या पाहून पळत
काय नाही. चालेल, मी फोन करतो पोचले.
बाय बेटा, bye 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 bye.
मामीले Phone करी सांगा
Bye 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 bye.
Tata tata.
भले घ्या. हा, चालेल.
गेलो.
त्यांचं काय म्हणणं आहे की वखारीला बारीमध्ये बिबट्या आहे.
हा.
हा. हा का?
बरं, कोणाला दिसला का?
हा, मग दोन.
काल कोणाला तरी काय केलं वाटतं.
जखमी केला.
हा, ते खिडक्या लाव तुझ्या.
अजून नाही, अजून वेळ आहे ना. स्वप्नातली माझ्या परी. त्यांना तर कायम कांदे बिंदे घेऊन जाणं आलं.
हा मग.
दिसला पाहिजे राव, माझ्या शूटिंगमध्ये तरी येऊन जाईल.
कोणाचं काय, कोणाचं काय.
लय लय फेमस होऊन जाऊ आपण तिघ जण आहे ना. बिबट्या पाहिला बस, संपला आता घाटन काय तर काय. अब हा बिचारा मोटरसायकलवर आहे आता एकटा.
तो बिबट्या आता तो बसला असेल कुठं तरी लपून.
हा. तो म्हणतो वाजवतच चाललाय.
हा,
त्याच्यामुळे हा भाऊ त्याला
बरोबर आहे.
राईट राईट राईट, वाजत चाललाय तो, बरोबर.
माहिती आहे ना.
वाजवतच चाललाय तो.
नाही, उजेडा ना असे असलं ना, उजेडा डायरेक्ट तो अटॅक नाही का घेत. आपण घाबरून नाही जायचं फक्त. आता ट्रॅक्टरवाला एवढं मोठं वाहन ते.
मग ट्रॅक्टरवाला एकटाच आहे ना तो.
नाही नाही, पण ते एवढं थोडं जंप घेणार ते.
तो बरोबर हॉर्न वाजत चालला होता बरं का.
मग.
झालं, इकडे तर वस्तीच वस्ती आता.
आता काय हे लागलं तेच बघ.
आता इथून लागला आपल्याला खराब रस्ता. तर मित्रांनो, 9 वाजलेले आहेत. आपलं जेवण वगैरे झालं आणि आज दिवसभरात दोनदा आपण गाडीवर गेलो होतो. एकदा क्रेटा घेऊन नाशिकला आणि बलेनो घेऊन गेलो होतो आपण आगार बुद्रुकला. पत्रिका वाटून झाल्या आहे. सकाळचा ड्रेस आहे प्रतीकचा, पूर्वाने ड्रेस चेंज केला आहे. आम्ही गाणे ऐकतोय आता लग्नाचे. तर चला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन आलं चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय. झालं बघ कोणाच तरी लग्न. अभिनंदन भावा. बजाव.